तो माझा मित्र तिथं बसलाय. अक्षरशः तटबंदी थोडीशी उतरून मी इथं आलो आहे. इथला परिसर साफ केला आहे, पण जरा बघा ना कचरा कुठं आहे, तुम्हाला दाखवतो. दिसतोय तुम्हाला कचरा इथे दिसतोय? मला सांगा या ठिकाणचा कचरा कसा काढणार आहोत आपण? जीव धोक्यात टाकून हा कचरा उचलावा लागतो आणि टाकणाऱ्यांना ही कृती फक्त वरून टाकणारे वाटते. या सगळ्या ज्या बॉटल्स आहेत, इथे ज्या बॉटल्स आता सापडल्या, ज्या मी आत्ता शुभमकडे दिल्या, यातल्या 100% बॉटल्समधून फक्त आणि फक्त दारूचा वास येत होता अक्षरशः. इथे दारू सापडली, चकना सापडला, इथे ग्लासेस सापडले आणि बिल है ना, बिल सापडलं दारूचं. असे कागद इथं बाटल्यासकट इथं टाकले होते, दारूमधून वास येत होता. काय सिगरेट. ठीक आहे. मला सगळ्या वाईटच गोष्टी दाखवायच्या अशाला भाग नाही आहे, पण साधा प्रश्न आहे, आपल्या गडावर आल्यावर जर आपली चप्पल तुटली आहे तरी इथंच टाकून जायची काय भानगड आहे बरं ही किल्ल्यावरती? ह्या चपला कुजत नाहीत, ह्या रबरी असतात, चामड्याच्या असतात. ह्या बॉटल्स काय संबंध येतो टाकण्याचा रे? तुम्हाला वाटत असेल की केवढासा कचरा आहे हा, पण हे बघा एका बाटलीमध्ये एवढा सगळा कचरा बसवलेला आहे. अशा कित्येक बाटल्या आहेत आणि या सगळ्या बाटल्यांनी एक पिशवी भरली आहे, त्यामुळे तुम्ही कचऱ्याचा अंदाज लावू शकताय. विसापूरवरती आलो आहे, विश्रांतीसाठी बसलो आणि बघा काय दिसलं आम्हाला, पाण्याच्या त्या टोकाला या बाटल्या आहेत. तुम्हाला इकडे अंधारामुळे दिसणार नाही कदाचित, पण इकडे ही तीच परिस्थिती आहे. जवळपास चार तास झाले असतील किंवा 3 तास तरी आरामात झाले असतील कंटिन्यू आल्यापासून गडावर कचरा साफ करतोय आम्ही. खूप मोठी टीम आहे. माझ्या एकट्याचा म्हणजे एका माणसाला किती कचरा सापडू शकतो याचं मी तुम्हाला नमुना दाखवतो. एक मिनिट, मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय. हां हां हा जो कचरा आहे हा एका माणसाला सापडलेला कचरा आहे. हा वाला एका माणसाला जर एवढा कचरा सापडत असेल आणि खूप मोठा क्रू आहे, खूप लोकं आहेत सोबत जी सध्या सफाई करायला गेले दुसऱ्या एका माचीवरती, या सगळ्यांचा कचरा जर मिळवला तर या गडावरती किती कचरा असेल हे सांगता पण येत नाही. या गडावरती झाडं खूप आहेत, मधला संपूर्ण भाग हा जंगलासारखा आहे, त्यामुळे त्या भागात तशी येता येत नाही. त्यामुळे तिथं कोणी दारू प्यायला गेलं असतं किंवा कोणी कुठले घाणेरडे कामं करायला गेलं आतमध्ये जात असतं, ते इतक्या घाण वस्तू सापडतात की तुम्ही सांगू शकत नाही. या पिशव्यांमधला एक एक कागद जर मी तुम्हाला काढून दाखवला तर लाज वाटेल, लाज वाटेल अक्षरशः की काय काय सापडू शकतं आपल्याला. मी तुम्हाला माझ्या कम्युनिटी पोस्टवरती एक फोटो टाकला होता. तो फोटो काय होता ते तुम्ही बघितला असेल. त्या फोटोमध्ये की त्या बॉटलमध्ये आम्हाला काय सापडलं होतं अक्षरशः दारू, सिगरेट, गायछाप या गोष्टी एक वेळ सोडा, पण लोहगडावर सारख्या एखाद्या गडावर एका बॉटलमध्ये मूत्रविसर्जन करून ती बॉटल गडावरती टाकून गेले होते. मी या गोष्टी मुद्दाम केलेल्या नाही आहेत का? या गोष्टी कुणीतरी जाणून बुजून करतंय का? हा विचार करणं गरजेचं आहे. आणि या गोष्टी कितीही गडसंवर्धन मोहिमा करून थांबणार नाही आहेत. या गोष्टी तेव्हा थांबतील जेव्हा लोकांमध्ये जागृती निर्माण होईल, लोकांमध्ये प्रेम निर्माण होईल, जनजागृती होईल की नाही गडावरती आपण काहीतरी घेऊन जातो आहोत तर तो सगळा कचरा आपण गडाच्या खाली घेऊन जायला पाहिजे. आणि असं नाही बरं का की या गडावरती डस्टबिन नाही आहेत किंवा असं नाही की या गडाच्या पायथ्याला काही सोय नाही आहे, खूपच दुर्गम भागातले गेले नाही. रहिवासी गावं आहेत खाली, रहिवासी लोकं आहेत, हॉटेल्स आहेत, तिथं कचऱ्याचे डबे आहेत, पण त्यामध्ये आम्ही टाकत नाही कचरा. पाणी पिलं, बॉटल फेकून दिली, अवघड आहे.